नमस्कार शेतकरी मित्रांनो, Agrowon.com.Marathi YouTube चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत. मित्र, आज गुढीपाडवा आहे आणि या गुढीपाडव्याच्या निमित्ताने आपल्या या चॅनलच्या वतीने समस्त सगळ्या शेतकरी बांधवांना माझ्या शुभेच्छा. मित्र, मी एक व्हिडिओ टाकला होता आणि विशेष करून तो गाईच्या दुधाची फॅट कशी वाढवता येईल आणि बुवा त्याच्या शेळीचं दूध टाकून जर फॅट वाढवली तर निश्चितपणे बुवा काही भेसळ न होता सगळ्या लोकांना दूध खाय प्यायला मिळेल आणि आपलाही फॅटचा उद्देश हा सफल होईल. अशा उद्देशाने मी एक सांगाव्याच्या याच्यावरती, संकल्पनेच्या याच्यावरती तो व्हिडिओ टाकलेला होता, तो प्रयोग मी केलेला होता. पण बऱ्याचशा शेतकरी बांधवांची अशी एक कंप्लेन आली की बुवा मला शेळी दाखवली नाही आणि खरंच काय बुवा एवढी शेळी दूध देते का? तर आता मी तुम्हाला प्रत्यक्ष दाखवतोय मित्र. काय होतं मित्र, विश्वास ही खूप मोठी गोष्ट असते आणि ती कमवायला आणि टिकवायला खूप मोठी सामर्थ्य लागतं. आता ठीक आहे, तुमची पडताळणी योग्य आहे, कारण ज्या गोष्टी वाटत नाही त्या असतात का, तर हे पडताळलं पाहिजे. पण मित्र, हात जोडून विनंती करू, या चॅनलद्वारे फसवलं जाणार नाही, खोटं बोललं जाणार नाही, कारण खोटं का बोलू हा महत्वाचा प्रश्न आहे. आणि दुसरी गोष्ट, जर माझ्या खोटं बोलल्याने तुमचं नुकसान होणार असेल तर हे का करावं? मान्य आहे, खोटं बोलणारी खूप सारी मंडळी असेल कदाचित, पण या चॅनलमध्ये या गोष्टी घडणार नाहीत याची शाश्वती मी तुम्हाला देऊन ठेवतो. आणि तुमच्यासाठी आता हा प्रात्यक्षिक आज एक व्हिडिओ तुमच्यासाठी परत एकदा बनवून पाठवतोय. चौकस असावं पण अविश्वासू असू नये, आणि म्हणून साठी आज हे प्रात्यक्षिक मी आता तुम्हाला दाखवतो. या बघा, आता मी शेळी पिळणार आहे. या बघा, तांब्या या बघा मोकळा आहे, पूर्णपणे मोकळा आहे बघा. आता हे जग घेतोय, आता तिला मी धुणार आहे आणि व्यवस्थितपणे तिचं दूध काढणार आहे. दूध काढल्यानंतर आता ती खरोखर किती दूध देते, कशा पद्धतीने देते ते तुम्हाला मोजून पण दाखवणार आहे. आणि मित्र, मी हे सांगितलं होतं की 10 लिटरला जर 1 लिटर आपण शेळीचं दूध वापरलं तर निश्चित स्वरूपात आपल्या फॅटमध्ये तेवढासा बदल होईल. आता आपण जर काही उलटे पालटे उद्योग करून जर फॅट वाढवण्याचा विचार करत असू तर ती गोष्ट चुकीची आहे मित्र, कारण जे आपले शहरी भागात जे भावबंद राहतात, उलटे पालटे उद्योग करून जे दूध त्यांच्यापर्यंत जातं, त्यांचे लहान लहान पोरं बाळ पितात आणि त्याचं पाप आपल्याला लागतं. कदाचित ही गोष्ट उद्देशाला धरून मी ही गोष्ट बोललो होतो, पण बऱ्याचशा मित्रांनी त्या गोष्टीवर आक्षेप घेतला आणि मला ही प्रात्यक्षिक आता करायची वेळ आली. मित्र, माणसाने चौकस अवश्य राहावं, पण चौकस राहताना एक विचार पण करावा की खरोखर हो साहेब, तुम्ही आम्हाला शेळी दाखवली नाही. आता मित्र हो, याच्यात खोटं बोलण्यासारखं काही नाही. बघा, हिचे करड रात्रभर मोकळे. आता ते जर व्यवस्थित मॅनेजमेंटमध्ये जर आपण बांधले, व्यवस्थितपणे शेळीचं दूध काढून घेतलं आणि प्रमाणशीर जर पाजलं तर तेवढं दूध द्यायला काय हरकत नाही. आणि शेळी तेवढं दूध देते बघा. आता मी इथं काढूच राहिलो. आणि हे दूध काढल्यानंतर मी तुम्हाला आता दाखवतो काय होतं मित्र. विश्वास ठेवा कुणावरती आणि ठेवू कुणावरती नाही, हा एक प्रॉब्लेम क्रिएट होतो. आणि संकल्पना खरंच व त्या हिशोबाची आहे का याचा एक प्रश्न चिन्ह या ठिकाणी निर्माण होतो मित्र. आणि म्हणून साठी काय ते कराल व्यवस्थित करा मित्र. आणि या चॅनलमध्ये अविश्वास काही करू नका मित्र. आता हे करड मोकळे होते रात्रभर, तरी पण जवळपास शेळीनी, या बघा मित्र, जवळपास शेळीनी तांबर दूध दिलंय आणि तिचे करड मोकळे आहेत. त्यामुळे तुम्हाला दिसत असतील तिथं, मी दाखवतो पण. ह्या बघा, ह्या बघा, हे करड मोकळे पण आहेत. हा दिसताय का हे दोन करड मोकळे आहेत. आणि ह्या बघा, हे जवळपास एवढं दूध या शेळीने दिलंय, म्हणजे ह्या तांब्यात जवळपास अर्धा पाऊण लिटर दूध बसतंय मित्रांनो. तर मित्रांनो, सांगण्याचा मुद्दा एवढाच आहे. आता मी हे दूध तुमच्या प्रात्यक्षिक ह्या बघा या किटलीत टाकणार आहे. गाईचं दूध काढून ठेवलेलं आहे आणि आता मी त्या किटलीत हे दूध वाटणार आहे. आता बघा तुम्हाला दिसतंय का? मी आता ॲडजस्ट करतो आणि तुम्हाला ती केटली आणि ते सगळा कार्यक्रम दाखवतो. आता या बघा मित्र, या बाई शेळीचं दूध आहे, या बाई ओतलं, आणि या बाई मित्र हे गाईचं दूध आहे. आणि अशा पद्धतीने जर तुम्ही दूध टाकलं तर निश्चितपणे तुमची फॅटची वाढ होणार आहे. आणि ही संकल्पना ठेवून मी या गोष्टी केल्या होत्या. आता हा तांब्या विचारात घेतला मित्र होतो, पाऊण लिटरचा, पाऊण लिटरच्या पुढचा तांब्या आहे. तर सांगायचा मुद्दा एवढाच होता की आपण फॅट कशी वाढवू, पण आता तुम्ही चौकस पद्धतीने ती शेळी विचारली आणि हे प्रात्यक्षिक मी तुम्हाला दाखवलं.
तर मित्र, हे बघा, प्रत्येक गोष्ट करून दाखवणं मला शक्यतो होणार नाही, पण चला, सकाळचा टाइम होता, मी पण दूध काढणार होतो आणि संकल्पना अशी सुचली की बा बऱ्याचशा भावबंधांनी ही गोष्ट विचारली की खरंच शेळी आहे का आणि खरंच ते दूध बा गाईच्या दुधात टाकून फॅट वाढते का. हा प्रयोग मी केलेला होता, म्हणून तुम्हाला तो प्रयोग आणखी सांगितलेला. तर मित्र, हे बघा, या चॅनलद्वारे फसाफशी होणार नाही, मागं पुढं होईल थोडंफार. आता कड रात्रभर मोकळे नाही, करेक्ट 1 लिटर दूध दिलं असतं शेळीने करेक्ट. पण सांगण्याचा मुद्दा एवढाच होता की जर आपण त्या पट्टीत जर त्या गाया त्या पट्टीत जर शेळ्या ठेवल्या तर निश्चितपणे आपल्या दुधाच्या फॅटमध्ये वाढ होईल, SNF मध्ये वाढ होईल, डिग्रीमध्ये वाढ होईल, जेणेकरून आपल्या गाईच्या दुधाला चांगला भाव मिळेल आणि बुवा आपल्याला त्या पैशामध्ये तेवढी वाढ होऊन प्रपंचाला आपला हातभार लागेल. मित्र, मुद्दा तुमच्या लक्षात आला, चला ठीक आहे, काय हरकत नाही. तुम्ही विचारलं त्याबद्दल अजिबात राग नाही. चौकस असावं पण अविश्वासू असू नये, मी आधीच सांगितलं. चला ठीक आहे, तुम्ही चौकस होता याबद्दल तुमचे आभार. मित्रांनो, जर हा व्हिडिओ आवडला असेल तर निश्चितपणे Agrowon.com.Marathीच्या त्या आपल्या हिरव्या चिन्हावर सबस्क्राईब करा, बेल आयकनचं बटन दाबा का जेणेकरून चांगले चांगले व्हिडिओ तुम्हाला दररोजचे दररोज मिळतील. परत एकदा सांगतो मित्रांनो, जर व्हिडिओ आवडला असेल तर निश्चितपणे लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा, बहुत मित्रांपर्यंत पाठवा. परत एकदा तुम्हाला गुढीपाडव्याच्या निमित्ताने माझ्या या चॅनलच्या वतीने शुभेच्छा. राम राम.